महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीने निवडणुकीत गोडवा आणि चुरस. बऱ्याच दिवसापासून महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. त्यावरून बरेच तर्कवितर्क केले जात होते. बऱ्याच शंका कुशंकांचे वादळ निर्माण झाले होते. परंतु महायुतीने पुन्हा हेमंत गोडसे यांना उमेदवारी देऊन निवडणुकीत गोडवा आणि चुरस निर्माण झाली आहे. नाशिक मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे आणि भाजपाच्या डॉक्टर भारती पवार यांनी समर्थकासह रॅली काढून जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल केले. यावेळेस त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, गिरीश महाजन, नरहरी झिरवळ यांच्यासह अनेक आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील राजकीय विषयांबाबत प्रतिक्रिया दिली. जिल्हाधिकारी कार्यालय येथे 2:45 वाजेच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. त्यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की,
दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी 10 वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने 2 वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
साहेब, उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठेतरी अडचण येईल असं वाटतंय का? काय नेमकं प्लॅनिंग आहे आता?
आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत. आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही. निवडणुका आल्या मग तयारी करायचं, आमच्या 24 तास काम चालू असतं. आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत, फेसबुक लाईव्ह करत नाहीत. त्यामुळे आमचं काम 24 तास चालू असतं. त्यामुळे आमचे कार्यकर्ते 24 तास काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे, निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवलेला आहे. याच्यामध्ये सत्यता आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले, मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या. परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता. जेव्हा विचारांची फारकत होते, बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याला मूठमाती दिली जाते, त्यावेळी वैचारिक भूमिका घेऊन आम्ही गेलो. त्यामुळे मलाही निरोप दिला, दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता, आम्ही सगळेच येतो, अख्खी शिवसेना येते, पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती.
माननीय नरेंद्र मोदी यांचे स्वप्न साकार करण्याकरिता, विकासाकरिता, देशाचे नाव उंचाविण्याकरता महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि डॉक्टर भारती पवार यांना प्रचंड मतांनी विजयी करा. संपादक संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.